हो का, कशा कशा पळा त्या तिकडून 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 इकडं.
त्या दोन जे आहेत ना लगेच टपकन,
तर रामराम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. बाबा काहीतरी म्हणून राहिले का म्हणले बाबा?
ते दोनच आहेत त्याला टपकन आहे.
त्या कोणत्या गावाचे? सालवड गाव ना? सालवड गावच्या ज्या शेळ्या आणल्या ना आपण, एक नंबर शेळ्या आहेत. म्हणजे एक नंबर म्हणजे तसे या करंजीच्या पण आहेत, करंजीच्या तर क्रॉस आहेत, बिटल क्रॉस, पण या सालवड गावच्या आहेत ना, भारी भेटल्या आपल्याला. अशा हायटेड वगैरे मस्त आहे त्यांचे नाही का. आणि एक तर गाभण बी त्यातली आणल्यात. आता कपाशी चारायला चालू केलं आपण मस्तपैकी. आता साकेगाव, साकेगाव, हा मी काय म्हणलो, सालवड साकेगाव, साकेगाव.
चालू आहे.
या आजी म्हणल्या ह्यो जे लिंब दिसतोय ना तुम्हाला ह्यो इदालचा, तिथपर्यंत तुम्ही चारू शकता शेळ्या, कारण की कायऱ्या संपल्यात. मग घेतल्या आम्ही, काढायला चालू झालाय आता ह्यो.
काही नाही, आता काढावं हे दोन आणि काढायला चालू झालं आणि चालू याच्यात हे झालं का आपण उपटून घेऊ नाही.
हा ना, हे उपटायचं जातं कसं उपटत, चिमटा आहे आपल्याकडं, पण ते एक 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 पळावलं नाही तर ते ट्रॅक्टर बोलू आपण बघू म्हणले तर.
अरे उपटायला हा
आता काय
ट्रॅक्टरने मग काय होतं असं हे होतं.
सगळी खरा खरा फक्त आपल्याला वेचायचं काम करायचं टपा टपा मस्तपैकी.
याच्याला बुजून जात.
नाही नाही, मागच्या आम्ही काय करतो म्हणजे लय कंटाळा डायरेक्ट रोटा, डायरेक्ट भुगा, डायरेक्ट धिगाणाच.
हे असं आहे तर दोन चालू. हा मग ते तसं.
पण ते काय आमच्या इकडे ट्रॅक्टरवाले काय करते, वरवरच चालत आहेत, त्याच्यामुळे आहे ना ते मागच्या वेळेसपासून आम्ही फक्त अशी पडती, ही अशी जी कपाशी फक्त अशी पडती आणि इथून तुटल्यावानी होती फक्त बास.
हा आणि ते या असे दबत आहे फक्त. आणि लय
पण ते मागच्या वेळेस तरच झालं, तर मग आम्ही कॅन्सलच केलं.
लय झालं लय.
त्याच्या मागच्या वेळेस आहे ना भाऊ पुरा भोगा झालता.
हा
चला बघू,
हा पण हे झालं का? हा भाई एक अशी एवढं जरी घेऊन चालणार नाही, ही एक आणि ही एक इकडं उपटायचं तर लगेच खपकान रान मोकळं होत.
बस मोकळं होतं.
तिकडं एक लगेच तिकडं गपकान हे होत.
हा आता पुढच्या वेळेस जर आपण कपाशी केली ना, तर कपाशी आपण अशी करणार की बाबा मध्ये 3 रांगा कपाशी, एक रांग तूर. तसं म्हणतात बरं तूर करायची. आता बाबा म्हणून राहिले, पप्पा म्हणले तूर करायची, आता काय माहिती जर निर्णय बदलला तरी पण आपण एक रांग तूर मध्ये 3 रांग कपाशी, मग एक रांग तूर अशी करणार, कारण की भुसा पण लागणार आहे आपल्याला आता.
दूरच करायची. असंच आहे तुरीला, असंच आहे हेच सगळं.
हा नाही ते तुरीचं, तुरीला ट्रॅक्टर चलत हे होतं, काय म्हणते तुरी ट्रॅक्टरने पेरतो ना आपण, मग ते करता येतं, ट्रॅक्टरने निघतात त्या. तुरीला कानकूस नाही करीत. उलट आहे आमच्या इकडे सगळे. तुरीचे खोड जाड असतं त्याला कानकूस नाही करत, आणि हे बारीक खोड असतं याला कानकूस करते. राजहंसला आलो राहिलेत बाबा तिकडे. चला इकडे, मी राजहंसला आणतो बाबा. चला राजहंसला घेऊन येतो मी. चला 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 चला, हा हा चला पुढं, चला चला पुढं वा, चला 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 बाबाकडे चला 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 हा पुढं, हा हा चला चला चला. आता राहते नाही इथं, कुठं नाही जात आता. चला चला बर.
मला हे शेंडे खाली घ्यायचे, म्हणजे कसं शेळ्या खात्यात.
बस बस जाऊन दे तिला.
आले का आले? बाबांनी मोठ्या शेळीला धरूनच ठेवलंय, लय पळती म्हणून.
पाड्या <laughs> त्यात पाड्या, उलट्या पालट्या पाड्या.
पडले कोण? नवीन नवीन पडले. काय काय म्हणती, काय म्हणती का? हाय शाबाश, कापूस कस खाती. हा हे बघा, ही येते. हिची हाईट बघा तुम्ही, बघा हाईट किती जबरदस्त.
आणि कोतळ.
हा सर्दी व्हायला लागली त्यांना, त्यांना औषध करावं लागेल आता सर्दीचं.
काय सर्दीचं औषध आणि
त्याच्यामुळे आहे ना आता हिरवं कापड बी लावलंय आपण शेडला, तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो मी कसं लावलंय ते. आली का आली? हा हा कसं खाते, कसं खोकात्यात. पाणीच पित नाही ते. माहिती आहे का अजून नाही पिली भाऊ एकटी पाणी. अय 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 मारती का का ग? हा ना, ती मोठे आहेत ते, ते मोठे आहेत, ते बारके. लटकली एवढ्या एवढ्या जागेवर लटकली.
आणि ही इकडं ही लटकली आणि इकडं लगेच वरून आलं ते खाली मोल्ड तिच्या वजनाने.
बघा ना किती याच्यावर उभी आहे फक्त ती.
पण तिला पाय कुठं दिला, लय शहाणे असतात.
गाभ्यात दिलं ते.
हा मग
डोंगरात चरत्यात, उभ्या भिंतीवर सुद्धा हे करतात त्या.
हा हा हा.
हरणाचीच जाते. हे बघा आता इथं आहे ना एक पत्रा लावला आणि आतून आहे ना असं लावलंय सगळं हिरवं कापड, म्हणजे ती तिकडून जी गार हवा येते ना, थंड हवा इकडून सगळी, ती आहे ना थोडीफार कमी होईन यायला. असं केलंय आता आपण. थोडीफार जरी कमी झाली ना आपल्याला लई मदत होईन. आता बघा यांना खुराकाचा टायमिंग झालाय, चला मी आता यांना खुराक देतो. बघा ह्यो असा खुराक आहे, मका, शेंगदाणा पेंड आणि सरकी पेंड. चला आता मी देतो यांना टपाटपा. हे मोठ्या शेळीचं भांड आहे, आता लई अडेवाणी करते ना बाबा. दमखा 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 दमखा, थांबा, पडले तुटून आता. चला बाबा, माझी बादली भरली. त्यांना काय होतं ते ना पाणी प्याता नाही त्या कार्डांना, त्याच्यामुळे इथं ठेवीत असतो मी. चला आता देतो ठेवून. ओके आता चला उद्या भेटू. मोठं डुक्कर बघा ती. हे हा तिकडं पुढं पळाले. मोबाईल पडला बघ. अरे बापरे, झोपीतून उठून पळवलंय भाऊ. कस पाय झालाय पुरे, तळच पळतोय. नर मादी आहेत दोन, ते एक गेलं तर हे दुसरे आले आता. विहिरीच तिथून कशा वाफा चालल्यात, यात नाही दिसत इकडे. काय करावं काय नाही बाबा आता या डुकरांचं. अरे बापरे, लय पळवलंय. बरं गायबच झाले तिथे येऊन. कांताराच पिक्चर आठवला मला डायरेक्ट, इथून डायरेक्ट गायबच झालेत. चला तशी बी तार बसवायची आज, बांध साफ करायचे आहेत. उद्या बाबांनी मी तार बसवून टाकणार आहे. पप्पा बी आलेत आज. चला घरी. चला भाऊ, आता आहे ना रस्त्याच्या कडेचा बांध केलाय आपण साफ. इकडे पप्पा खाली तोड राहिले, तिकडे वर मी बाबा इथं बांधाच्या कडेला मस्त लावून राहिले सीताफळाचे आणि ते सगळे झाडं सगळं गचपण काढलं आता.
मेन उद्देश म्हणजे लोकांना जायला व्यवस्थित झालं.
<laughs>
नाही वय वाट होणार आहे ना तिकडे जायला, मग परत नको रोड अडवला.
हा हा बरोबर. अरे गोलू बोला बोलायला नाही.
उठ रे, उठ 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 उठ.
ती बंटी बघा, ती बंटी तर अशा ठिकाणी जाऊन बसली, कॅमेरा सुद्धा दिसाना.
पण ते मुंडकं दिसतं का?
चल का इकडे
पण ते उठ.
<laughs> काही दिसाना ती.
चल.
छो, हट, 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 हट.
चल कोण आहे कोण आहे, अडे अडे आली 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 आली.
छो, छो, छो. हट, हट,
आलं का डुकर? बघा बघा बघा.
हट, हट. गेलं.
इथून सगळं वाळला होता बाबा, तो खडक होता खाली, सगळं वाळला होता तो खालून खडक आहे.
हा कडक आहे आणि ही जगली असती एवढी
धडक नाही हो, ते वाळणार आहे, त्याला ऊन नाही
वाळण्यावर ते
बरं का,
लागली,
येऊन
हवे जगला असता एवढं.
नसतं जगलं ते.
जाऊन ते आता
हा शोभाला आलाय तो.
काय आरडत चलतेत लोक, काय नाही. त्या तिथं होतो आम्ही आता. असं पप्पांनी करत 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 आता इथं आलोय शेवट शेवट. सोडल्यात आता शेळ्या पण मस्त सुबाबळीचा पाला खात्यात. बाबा त्या दोन शेळ्या लहान राहिले ते बांधून ठेवलं. तुम्हाला म्हणलं ना ती म्हातारी शेळी निघाली का सगळ्याच त्याच्या मागे निघतात ती. आता तिला इथं बांधूनच ठेवायचं आता.
आणि मी इथं हालत टाईट. गौरीची मजाच चालली, लईच बा हे केलं तिने आज, लईच पळी लई आणून बांधले. आता शिंगातच अडकिलंय. हे बघ इथं दिसत असेल तुम्हाला, शिंगातच अडकिलंय दावा. आता तवा शांत होती. असं मानेला म्हणलं का माणसंच ओढीत नाही.
पाय आता कुठे सूट मुल दाखवा बरं त्याला.
हा, आता पीठ गळीला मोडलंय.
पिरगळून तुटलं ते.
ते असं होय.
मग
घ्या पुढचं, चला.
अयो.
पुढचं बी बाजू.
तीन आहेत अजून.
तीन
हा.
हा ते तवाच निघते ना आता.
ते असे असे
कुठे तीन?
आता आपल्या आयडिया आली आली.
पिळून काढायचे.
कुठे तीन? कुठे ते एकच
ते काय, ते एक बारकन, ते पुढे एक.
चला हे हे तर तवाच निघल आता.
हे बी काढायचंय आता.
ए रे.
खांदा बाबा.
अरे.
चला भाऊ, झाले सगळे फोडं काढून. आता पप्पा पाणी पाजू राहिलेत करडांना आणि त्यांना, पाठीला आणि त्यांना. चला. हा गाय बांधली ना तिथं. झाले टम झाले आता, कशा टम झाले बघा ना. चला आता हिची पाठ सोडावं लागेल, हिला हिच्या पाठी सोडावं लागते. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथं संपू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.